मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा नऊ कोटी तेवीस लाखाचा विकास निधी गडहिंग्लज शहराला मिळाला. कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आणून मंत्री मुश्रीफ यांनी गडहिंग्लज शहराचा कायापालट केला आहे. आज देखील अद्ययावत स्मशानभूमी, स्वीपर मशीन, नवीन भाजी मंडई यांच्यासह अन्य विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. तसेच शेकडो नागरिकांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देण्यात आला. यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी गडहिंग्लज शहर राज्यात एक नंबरला आणू असे म्हटले. उपस्थित कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरोग्य प्राथमिक ग्रामीण रुग्णालयाचे प्रमुख श्री खोत डॉक्टर, त्यांचे सर्व सहकारी यांचा सत्कार असा संयुक्त कार्यक्रम आपण आता संपन्न केलेला आहे. मी पहिल्यांदा या गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयातल्या सुप्रिया देशमुख असतील, डॉक्टर खोत असतील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण सरकारी दवाखान्यामध्ये इतकं चांगलं काम गोरगरीब आणि सामान्य माणसाचं एक आधारवड म्हणून हे हॉस्पिटल करतंय, त्याचा निश्चित मला मनापासूनचा अभिमान आहे. आणि माझ्या मतदारसंघात असलेलं हे हॉस्पिटल, ज्या विभागाचा मी मंत्री आहे त्या सार्वजनिक आरोग्य खात्याचं हे हॉस्पिटल आहे, त्याबद्दल त्या सर्वांना भरभरून मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आज आपण हिंदू स्मशानभूमी आज त्याचा लोकार्पण कार्यक्रम केला आणि मी ती हिंदू स्मशानभूमी बघितल्यानंतर मी चक्रावूनच गेलो, कारण कागलपेक्षा सुद्धा अतिशय सुंदर अशी स्मशानभूमी आज या गडहिंग्लज नगरपालिकेने विकसित केलेली आहे. आणि शेवटच्या दिवशी शेवटी जाताना या गडहिंग्लजच्या स्मशानभूमीमधूनच जावं अशी इच्छा व्हावी अशा प्रकारचं एक चांगली स्मशानभूमी या ठिकाणी आज आपण केलेली आहे. त्याला काही थोडा निधी लागणार आहे, तीही देण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. आणि नगरपालिकेच्या सगळ्या कामांना जवळजवळ पाच सहा कोटीचा विकास कामांचा शुभारंभ, डाव्या बाजूला असलेल्या आपल्या भाजी मार्केटचा कामाचा शुभारंभ, अशा अनेक कामांचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की पंधरा वर्षापूर्वी या विभागाचा आमदार म्हणून मी आलो आणि गडहिंग्लज शहर हे अनेक दिवसापासून विकासापासून अनेक कोसो दूर असं होतं. चांगलं नेतृत्व मिळालं नाही, ज्याच्या हातामध्ये सत्ता आहे असं नेतृत्व इथं आलं नाही आणि त्याचा परिणाम या विकास कामावर झाला. आणि म्हणून आम्ही आल्यानंतर हद्दवाढ करण्याचा प्रश्न असेल, शंभर दीडशे कोटी रुपये खर्च करून अनेक विकास कामं मार्गी लावण्याचं काम असेल, अनेक कामं अद्याप व्हायची आहेत. आपलं जे फुटबॉलचं जे ग्राउंड स्टेडियम करणार आहोत त्याचं कामसुद्धा आता लवकरात लवकर सुरू होईल. त्यानंतर अनेक या गावातील रस्ते असतील, अनेक नवीन कॉलन्या झालेल्या होत्या त्या विकसित झालेल्या होत्या, त्या विकसित करण्याचं काम असेल. मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की येणाऱ्या या काही दिवसामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं आणि माझं ठरलेलं आहे. त्यांनी माझ्या वैद्यकीय शिक्षण विभागातून त्यांच्या हॉस्पिटलला अंबरनाथला मदत करायची आणि त्यापोटी त्यांनी आमच्या या तिन्ही नगरपालिकेला शंभर शंभर कोटी रुपये द्यायचं असं आमच्या दोघांचं ठरलेलं आहे. आणि मला वाटतं या सगळ्या निधीमधून एक चांगलं काम आपण या तिन्ही नगरपालिकेमध्ये उभं करू, कागल, गडहिंग्लज आणि मुरगुड, आणि चांगला विकास करण्यामध्ये आपल्याला निश्चितपणाने यश येईल. अजून एक अपूर्ण काम राहिलेलं आहे. आपण सुंदर कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांच्या आणि माझ्या सहकार्यानं गडहिंग्लजमध्ये आपण चांगलं न्यायालय स्थापन केलं, चांगले न्यायालयाची इमारत उभी राहिली. परंतु तहसीलदार आणि प्रांत याचं प्रशासकीय इमारत उभी राहू शकली नाही, कारण नगरपालिकेच्या हद्दीत या जागेचा प्रश्न होता. त्यानंतर त्या प्रांत ऑफिस ते जागा सोडायला तयार नव्हतं. आम्ही त्यांना सांगत होतो की ही जागा सोडा, आम्ही प्रशासकीय इमारत अशी उभी करून देतो की गडहिंग्लजचा प्रांत हा मुख्यमंत्रीच्या कार्यालयात बसावा असं कार्यालय त्यांना उभं करून देण्याचं वचन आम्ही दिलेलं आहे. आणि मग प्रांत जर मुख्यमंत्री असतील तर तहसीलदार हे उपमुख्यमंत्री आले. पण अशी एक चांगली इमारत राजू तारळे आलेले आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते, तर मला वाटतंय अजित जामदार आणि राजू तारळे आपण निश्चितपणानं येणाऱ्या काही काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सांगून ही चांगली एक प्रशासकीय इमारत आपण पूर्ण करून दाखवू असा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी देतो. आता आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आताच आम्ही गेलो असताना काही अडचणी तिथे सांगण्यात आल्या. डॉक्टर सुप्रिया देशमुख या ठिकाणी आहेत, तालुक्याच्या आरोग्य अधिकारी आहेत आणि म्हणून त्यांची जी अपुरी कामं असतील त्यांनी ताबडतोबीने द्यावीत. येणाऱ्या या जिल जिल्हा नियोजन मंडळामध्ये निश्चितपणाने त्यांना निधी देऊन आपण हे उपजिल्हा रुग्णालय हे चकाचक करून दाखवू याचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. म्हणून आज अतिशय दुसरा कार्यक्रम घेतलेला आहे. मला या निमित्ताने संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष हारून सय्यद, त्यांचे सर्व या समितीचे सहकारी सदस्य, तहसीलदार शेळके, त्यांचे नायब तहसीलदार, त्यांचा हा सगळा संजय गांधी निराधारचा स्टाफ यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की गेल्या दोन वर्षामध्ये हारून सय्यदच्या नेतृत्वाखाली जो साडेतीन पावणे चार हजार लाभार्थ्यांना आपण मंजुरीपत्र देऊन एक अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि गरिबांचा आशीर्वाद हा सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे आणि म्हणून हा आशीर्वाद मिळवण्यामध्ये आपण सर्वजण यशस्वी झालात. मला वाटते या आशीर्वादामुळेच शेळके साहेब तुमच्या संपूर्ण जीवनामध्ये आनंद आल्याशिवाय राहणार नाही. हारून सय्यद तर हा सारखं काम करत असतो. आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, उत्पन्नाचे दाखले नवीन काढावे लागत आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अतिशय चांगलं काम करून या गरिबांना दिलासा द्यावा अशा प्रकारची अपेक्षा मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. गडहिंग्लजची दुसरी एक समस्या आहे रिंग रोड. जोपर्यंत आपल्या या शहराचा रिंग रोड होणार नाही तोपर्यंत शहराची खऱ्या अर्थानं वाहतुकीची व्यवस्था चांगली होणार नाही. मी मंत्रालयामध्ये याची बैठक घेतलेली होती. आता आपला विकास आराखडा अंतिम टप्प्यात आलेला आहे. मला वाटतं लवकरात लवकर जर झालं तर मगाशी मी ज्याचा उल्लेख केला नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आपण जाऊ आणि याला जितका लागेल तितका निधी आणून रिंग रोड हा लवकरात लवकर विकसित करून आपण या नगर परिषदेच्या नागरिकांच्या होणाऱ्या या सगळ्या वाहतूक या समस्येचं निराकरण केल्याशिवाय आपण राहायचं नाही असा आपण आज संकल्प करूया. म्हणून आज जो सगळ्यात मोठा कार्यक्रम आपण घेतलेला आहे तो संजय गांधी निराधाराचा. आपल्याला माहिती असेल एकोणीसशे नव्याण्णव साली या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये माझी निवड झाली आणि पहिलंच खातं माझं आलेलं होतं विशेष सहाय्य. हे संजय गांधी निराधार योजनेचं खातं होतं. बॅरिस्टर अंतुले साहेबांनी संजय गांधी योजना तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यांनी ऐंशी एक्क्याऐंशी साली चालू केली होती, परंतु त्यामध्ये बऱ्याच त्रुटी होत्या. त्या त्रुटी दूर करण्याचा मी संकल्प केला. प्रभू रामचंद्राला फार मोठी शक्ती दिलेली होती. अशा या हनुमानाचा दिवस आहे, शक्तिमान देवाचा आज दिवस आहे. त्यामुळे मला वाटतं या हनुमान जयंतीच्या निमित्ताने मी अशी प्रार्थना करतो की येणाऱ्या या सगळ्या काळामध्ये तुम्हा सर्व गोरगरिबांचं चांगलं कल्याण हो, कसलंही संकट तुमचं पार करण्याची शक्ती हनुमानाने तुम्हाला देवो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन आमचे आता वैद्यकीय शिक्षण बंधू भगिनींनो, आता परत भाषण वाढलं माझं. बंधू भगिनींनो, आपण एक मध्ये एक मोहीम हातामध्ये घेतली की माझ्या या वीस पंचवीस वर्षाच्या काळामध्ये माझ्या लक्षामध्ये आलेलं होतं की जे रुग्ण झाले दीड हजारप्रमाणे पाच महिलांचे साडेसात हजार साडेसात म्हणजे साडेसात हजार महिलांना त्यांचे पैसे येणार आहेत. त्या जर बचत गटाच्या निमित्ताने पुढे येणार असतील, एकत्र व्यवसाय करणार असतील तर या व्यवसायासाठी सुद्धा आम्ही सहकार्य करायला बँक तयार आहे. फक्त उद्देश काय की ते तीस हजार रुपये घेऊन लाडक्या बहिणीने आपला काय व्यवसाय असेल तर सुधारावा, नवीन व्यवसाय काढावा आणि सावकाराच्या खाजगी सावकाराला जायला लागू नये म्हणून ही महत्त्वपूर्ण योजना केली आहे, त्याचाही लाभ आपण घ्यावा. आज एका चांगल्या कार्यक्रमाला हनुमान जयंतीच्या निमित्ताने येण्याची संधी मिळाली मला मिळाली, आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी मला या निमित्ताने मिळाली. मनपूर्वक गडहिंग्लज नगरपालिकेचे शिव असतील, तहसीलदार असतील, या संजय गांधी निराधार योजनेचे सर्व आपले अधिकारी पदाधिकारी यांचा मनपूर्वक मी आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
News.